नमस्कार, the police न्यूजमध्ये मी संपादक राकेश पाटील आपलं हार्दिक स्वागत करत आहे. 1 मे 2025 महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या शुभमुहूर्तावरती आपण तुमच्या जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल सुरू केलं. आज 77 दिवस पूर्ण होत आहे. आम्हाला आमच्या प्रेक्षकांनी भरपूर प्रतिसाद दिला. आपण सबस्क्राईब केले, लाईक केले. पुनश्च मी विनंती करेल, हे तुमचं हक्काचं चॅनल आहे, याला लाईक करा, सबस्क्राईब करा. जनतेच्या मागणी होती की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही भ्रष्टाचार बोकावले आहेत. मुंबई ठाणे मध्ये डान्स बारने फार उच्छांत मानला आहे, फार नंगानाच सुरू आहे. या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. माझ्या सुसंस्कृत म्हणणाऱ्या महाराष्ट्रात अशा चुकीचा प्रकार सुरू असेल तो कुठेतरी थांबला पाहिजे. म्हणून आम्ही सर्व भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार, डान्स बारचा नंगानाच आपल्यासमोर सर्व पुराव्यानिशी घेऊन येत आहोत. प्रथमतः आपण महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील मालेगावचा एक फार मोठा भ्रष्टाचार उघडकीस आणणार आहोत. मित्रांनो, मागेच महापालिका आयुक्तांवर अँटी करप्शन ब्युरो नाशिकने 20,62,600 रुपयाचा अपहार प्रकरणी 15 जणांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केला. त्याच्यात महापालिका आयुक्त हे देखील आरोपी झाले. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे किरीट सोमय्या यांनी मालेगावचा एक मुद्दा उचलून धरला की बांगलादेशी आणि रोहिंग्यांना जन्म दाखला घोटाळा फार मोठ्या प्रमाणावर झाला आहे. भाजपची सत्ता होती, किरीट सोमय्या भाजपचे होते. याविषयी सखोल चौकशी झाली आणि अँटी करप्शनने त्या ठिकाणी कारवाई केली. ईडी व आयकर विभागाने देखील कारवाई केली. त्याच्यात तहसीलदार आणि नायब तहसीलदारांना देखील निलंबित करण्यात आलं. गृह विभागाकडून SIT नेमण्यात आली आणि त्या SITचे प्रमुख IG होते. थोडक्यात हे मालेगाव हे भ्रष्टाचाराचं कुरण होत चाललं आहे. आमच्याकडे काही पुरावे आले आहेत. जमिनीचे व्यवहार फार मोठ्या प्रमाणावर होतात, जमिनीत फार मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. तसलाच एक भाग म्हणून मालेगावमध्ये जमिनी खरेदी करत असताना अनेक बनावट कागदपत्रे, खोटे सही शिक्क्यांचा उपयोग, जावक क्रमांक खोटे दाखल करून कागदपत्रांचा उपयोग केला गेला आणि खरेदी खत केली गेली. थोडक्यात शासनाला फसवलं गेलं, शासनाचा रेव्हेन्यू बुडवला गेला, शासनाची फसगत केली, शासनाची काय जनतेचीच फसगत झाली. हे सर्व आपण पुराव्यानिशी घेत आहोत. मालेगावमध्ये बनावट आवक जावकच्या द्वारे फार मोठा भ्रष्टाचार झाला. त्यावेळी याच्यामध्ये प्रामुख्याने मी सांगेल की 2019 ते 22च्या दरम्यान जी कागदपत्र आमच्या हाती आली आहेत त्याच्यामध्ये जर पाहिलं, तत्कालीन तहसीलदार चंद्रजित राजपूत यांच्या पिरियडमध्ये अनेक कागदांची अफरातफर झाली, अनेक खरेदी खत खोटे झाले, अनेक उतार्यांवर खोटे जावक क्रमांक लावले गेले, अनेक कागदांवर जावक क्रमांक खोटे दाखल करून अनेक खोटी कागदपत्र सबमिट केली. त्याच्यामध्ये हे सर्व कामं आणून देणारा एक परवानाधारक, थोडक्यात हे खरेदी विक्रीचे व्यवसाय करणारा जुल्फेकार अहमद जहीर अहमद अशरफी हा त्याच्यामध्ये फार मोठा साथीदार आहे. याच्याद्वारे ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही त्यांना खरेदी करून देणे, तहसीलदार रजिस्टरांमार्फत अनेक खोटे कागदपत्र करून घेणे, खोटे सही शिक्के करणे, खोटी सही मारणे, शिक्के मारणे असे अनेक अवैध प्रकार आमच्या हाती आलेले आहोत. आम्ही आपल्याला सर्व कागदपत्रांसह ही सत्य परिस्थिती समोर मांडणार आहोत. नाशिक जिल्ह्यातील मालेगावमध्ये जमिनी खरेदी प्रकरणात वेंडरांना हाताशी धरून तहसीलदार रजिस्ट्रार मार्फत फार मोठा अपहार झाला आहे. खरेदी खत व स्पेशल मुक्तापत्र दस्तावेज करणारा जुल्फेकार अहमद अशरफी उर्फ जुल्फी याचे लायसन चेक करणे गरजेचे आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार त्याच्याकडे कोणतेही लायसन नाही, परंतु तो आपले लायसनचे पत्र खोटे दाखवून अनेक खरेदी पत्रक करत आहे. आणि खास बाब म्हणजे त्याच्या फाईलवर लिहिलं आहे की रात्री 9 ते 12च्या दरम्यान यावे. थोडक्यात रात्रीच्या काळ्या अंधारात काळा बाजार चाले अशा प्रकारचा भ्रष्टाचार आणि अगमदी कारभार या मालेगाव सिटीमध्ये सुरू आहे. जन्म दाखला प्रमाणपत्राचा घोटाळा झाला, किरीट सोमय्यांनी तक्रार केली होती, त्याच्यामध्ये अनेक आरोपी झाले, आज देखील त्यांच्यावर कारवाई सुरू आहे, काही अटकपूर्व जामीन घेण्यासाठी पडत आहेत, परंतु बाकी अटक असल्या कारणानं याच्यामध्ये फार मोठे अधिकारी देखील निलंबित झाले आहेत. तहसीलदार, नायब तहसीलदार याच्यामध्ये निलंबित झाले आहेत, त्यांच्यावर कारवाई सुरू आहे.
मी ह्या ठिकाणी जसा जन्मनोंदीचा फार मोठा भ्रष्टाचार झाला, तसंच या ठिकाणी जमिनी खरेदी खतामध्ये फार मोठा भ्रष्टाचार होत आहे आणि शासनाच्या करोडो रुपयाच्या महसूल बुडवला जात आहे. सन 2019 ते 2022 मधले तत्कालीन तहसीलदार चंद्रजीत राजपूत यांच्या कारकिर्दीत फार मोठा अफरातफर झाला आहे. त्या काळची सर्व कागदपत्र जर दुरुस्त पाहिली आणि चेक केली आणि या ठिकाणी SIT किंवा ED मार्फत चौकशी केली गेली तर या ठिकाणी फार मोठा भ्रष्टाचार उघडकीस येणार आहे. खरेदी खत कागदपत्रामध्ये अफरातफर करण्यात जुल्फेकार अहमद अशरफी उर्फ जुल्फी हा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. याच्याकडे जा, काही कागदपत्र नसतील ते कागदपत्र करून देण्याची जबाबदारी आहे तो. अनेक बनावटी कागदपत्र करतो, खोटे सही शिक्के देखील मारले जातात, असे अनेक तक्रारदारांनी सांगितलेले आहे. यानुसार आम्ही अनेक सातबारा चेक केले, काही खरेदी खत चेक केले, त्याच्यामध्ये फार मोठा अनागोंदी कारभार उघडकीस आला. सातबारावरील उतारा फोड आदेश हे खरेदी खत नोंदणीच्या अगोदरच केली गेली. सातबारा जो आहे त्याचे खरेदी खत थोडक्यात मी आता तुम्हाला सांगतो की सातबारा खरेदी खत होण्याच्या अगोदरच सातबारामध्ये फोडाफोड केली गेली. थोडक्यात पहिलेच फोडाफोड केली गेली. आता हे उदाहरण करता गेलं की स्वतःच्या नातेवाईकांचे नाही, ही जमीन आहे मालेगाव तालुक्यातील संगमेश्वर येथील शिवार सर्वे नंबर 82 1. ही हिरे कंपनीकडनं अहमद या कंपनीने अशा 20 लोकांनी खरेदी केली आणि ती खरेदी झाली 15/9/2022 रोजी. परंतु याच्या पहिलेच सातबाराची फोडाफोड झाली 15/7/2022 रोजी. म्हणजे लग्न व्हायच्या अगोदरच मुलगा जन्माला आला, त्यालाच अनारस अवलाद म्हटलं जातं. तशा पद्धतीने अशा प्रकारच्या जमिनी ह्या बेकायदेशीरच यांची फोडाफोड झालेली आहे. नवल वाटतं, हा तुम्ही दुसऱ्याकडे जमीन घेतात, ती 15/9/2022 मध्ये खरेदी करतात आणि त्याच्या अगोदरच जमिनाची वाटणी कशी होऊ शकते, जमिनीमध्ये फेरफार कसे होऊ शकते? ज्यांनी विकत घेतले त्यांच्या नावावर पहिलेच फेरफार. अशा प्रकारचे एक नाही, आमच्याकडे 22 डॉक्युमेंट आलेले आहेत. हे उदाहरण दाखल सांगितलं, सातबारावरील उतारा आदेश हा खरेदी खत नोंदणीच्या अगोदरच केला गेला, हा एक झाला. त्यानंतर विना लेआउटचे क्षेत्र वाटप करून सातबारावर फेरफार. एक कायदा आहे, लेआउट मंजूर केला जातो, भूमी अभिलेख, कलेक्टर ऑफिस, प्रशासकीय अधिकारी यांच्याकडे सर्व कागदपत्र सबमिट केली जातात आणि त्या ठिकाणी लेआउट मंजूर केला जातो आणि ते लेआउट त्याच्यानंतर सातबारावर फेरफार होते. परंतु फक्त नोटरी करायची, त्याच्यामध्ये फेरफार दाखवायचा आणि तो फेरफार सातबारावर केला गेला. हे अतिशय बेकायदेशीर आहे. ते कृत्य हे मालेगाव शहरामध्ये झालं आहे. तसेच जुनी शहरची जमिनी खरेदी करताना 50% नजराणा भरणं गरजेचे असताना या ठिकाणी कलम 85चा आदेश नसताना बिनशेती आदेश हा नोटरीवरून क्षेत्र वाटप करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे कालवा क्षेत्र असताना जिरायत क्षेत्र दाखवून मूल्यांकन भरण्यात अफरातफर केली. या ठिकाणी कालवा क्षेत्र असताना त्याचे कुठलेही एनओसी आणली नाही, जिरायत जमीन दाखवली आणि त्याच्यामध्ये जे मूल्यांकन आहे ते कमी भरले. थोडक्यात शासनाच्या रेव्हेन्यू बुडवण्याचं काम आणि गोरखधंदा या मालेगावमध्ये या काही महाठगांनी केला आहे. त्यानंतर करोडो रुपयाच्या शासनाच्या महसूल बुडवून प्रॉपर्टी करताना मोठा भ्रष्टाचार आज देखील सुरू आहे. या ठिकाणी सरकारने, पोलिसांनी, रेव्हेन्यू डिपार्टमेंटने फार काळजीने पाहणं गरजेचं आहे. हा भ्रष्टाचार उकरून काढणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने जन्मनोंदीचा घोटाळा तुम्ही उरकून काढला, त्याच पद्धतीने हा शासनाचा कर बुडवणारा घोटाळा ओपन केला पाहिजे. शासनाच्या महसूल बुडवणाऱ्याला फार कठोर शासन झाली पाहिजे. हा शासनाचा जो कर बुडवला आहे, जर फक्त या 5 वर्षाच्या जरी काळाचं पाहिलं तरी मी म्हणेन 150 ते 200 करोड रुपये शासनाचा महसूल बुडवला आहे, तो वसूल केला गेला पाहिजे अशी अनेक नागरिकांची मागणी होत आहे. तत्कालीन तहसीलदार चंद्रजीत राजपूत व अवैध काम करणारा जुल्फेकार अहमद जहीर अहमद अशरफी उर्फ जुल्फी याची ईडी मार्फत, रेव्हेन्यू डिपार्टमेंट मार्फत, पोलीस खात्यामार्फत जर चौकशी केली तर तुम्हाला फार मोठा भ्रष्टाचार हा उघड झालेला दिसेल. थोडक्यात अहमद अशरफ उर्फ जुल्फी यांनी देखील काही जमिनी खरेदी करताना शासनाचा पट भरला नाही. त्यांच्या प्रॉपर्टी खरेदीबाबत कागदपत्रे तपासले, जावक क्रमांक तपासले, सर्व कागदपत्र तपासले आणि त्यांनी कशा पद्धतीने खरेदी केली आहे तिथून जर चौकशी केली तर त्यांना ताब्यात घेऊन अनेक भ्रष्टाचार उघडकीस येऊ शकतात. त्याबद्दल फेक डॉक्युमेंट, डुप्लिकेट साईन, बनावट जावक क्रमांक, प्रांत अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्या खोट्या सह्या, खोटे जावक क्रमांक, खोटे सही शिक्के अशा अनेक गोष्टींनी भ्रष्टाचाराने माखलेलं हे शहर झालं आहे. हा भ्रष्टाचार उघडकीस आणला पाहिजे. मूल्यांकन कमी दाखवून कोट्यावधीचा भ्रष्टाचार, शासनाचा महसूल बुडवला आहे. या भ्रष्टाचाऱ्यांना लवकरच शासन झालं पाहिजे.
अशी रास्त मागणी नागरिकांकडून होत आहे. आम्ही टप्प्याटप्प्याने सर्व कागदपत्राचे पुरावे आपल्यापुढे सादर करणार आहोत आणि प्रत्येक कागदपत्राच्या आधारे ज्या पद्धतीने शासनाचा पट बुडवला, कमी किंमत दाखवली, असे काही कागदपत्र हाती आलेले आहेत. काही कागदपत्रांमध्ये खरेदीपूर्वीच सातबारावर फोड केली गेली, तहसीलदारांची ऑर्डर पहिलेची, खरेदी नंतरची, अशा पद्धतीचे अनेक भ्रष्टाचाराचे कागदपत्र आमच्या हाती आले असून आम्ही सर्व कागदपत्रांचे विश्लेषण पुढील अंकामध्ये करणारच आहोत. परंतु मी शासनाला, मुख्यमंत्र्यांना, महसूल मंत्र्यांना, पोलीस विभागाला याद्वारे जाहीर आवाहन करतो की भ्रष्टाचार थांबला पाहिजे, शासनाचा कर बुडवणाऱ्यांना शासन झालं पाहिजे, त्यांच्याकडनं कर वसुली झाली पाहिजे आणि ज्यांनी शासनाला फसवलं आहे, खोटे कागदपत्र केले आहे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. यासाठी SITची मागणी आम्ही करत आहोत, EDची मागणी करत आहोत. या मार्फत तुम्ही चौकशी केली तर मालेगावमध्ये फक्त 4 ते 5 वर्षाच्या काळचे कागदपत्र जरी चेक केले तर 150-200 करोडचा अपहार होऊ शकतात. म्हणजे तुम्ही त्याच्याने दंड आकारला तर 1000 कोटी रुपये तुम्ही वसूल या फक्त मालेगाव शहराच्या खरेदी कोटीतनं करू शकतात. म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना, महसूल मंत्र्यांना, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, हा भ्रष्टाचार खणून काढला पाहिजे. तुम्हाला संपूर्ण कागदपत्र आम्ही पुरवू. आपण पाहता THE POLICE NEWS. आपण पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा THE POLICE NEWS.